बाई कामच लावलंय मी.
बाई काय चाललंय आबा? झाडू सुपली घेऊन.
स्वच्छ भारत का इरादा इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा इरादा कर दिया हमने.
ठेवते झाडून. अ अ अ अ.
स्वच्छ देश होगा तो हम भी अच्छे होंगे.
आमचं घड्याळ बघायचं कसले टके.
स्वच्छ देश होगा हम भी स्वच्छ रहेंगे. स्वच्छ भारत का इरादा.
तुम्हाला काय वाटलं तुमच्याच घरात असते तो पोरं अशी करामती? आमच्या घरात लय करामती चालू असतात. इथं सगळं बिस्किटाचा चुरा वाटला होता, मांजराला खाया घातलं होतं बिस्किट तो का. आणि तिकडं तर बघा तुम्हाला सांगायचं आहे, काच फोडून निघाना चालू आहे तो. घड्याळाचे काटे फिरत्यात, बिघडलंच
माझ्या मर्जीला मी किती पण किती पण वाजू शकतो.
हो का. आता ही मांजर,
स्वच्छ भारत का इरादा इरादा कर लिया हमने.
अरे नको लाव झाडू त्याला,
स्वच्छ हो तू, स्वच्छ स्वच्छ.
गप बसतो का? फटके पाहिजेत. अरे ते कसं आवाज येतोय.
मम्मी आबाचा
ठेव ना पिलू झाडू, ठेव ना.
हे आमची बघ गाडी.
आमच्या काय तुम्हाला काय वाटलं? आवाज
हो गाडी,
चला पेन फाईट खेळता.
लय कलाकार
गाडीवर कसं बसले मस्त बघ. Hero hero.
कलाकार आहेत का नाही?
चला पेन फाईट खेळता.
अभ्यास करता का?
अभ्यास नसतोय, अभ्यास असतो.
सगळा राडा घालून ठेवते ती घरात.
Pen fight
मी नाही, तो बिल्लू
पेन फाईट.
आणि ती बूट आणले ती बघू इकडं बूट, ती पोर बूट सुद्धा घाला नाही ती.
नाही.
ए मनू इकडे या.
मम्मी आपलं बूट दाखवू का?
हा बस.
मम्मी त्यांना मी जुने बूट दाखवू का?
नको, लईच पोरांचे बूट फाटले होते म्हणून नवीन आणले ते पोरं घाला नाही. बघू रे भैया बूट ते कसले आणले ते शाळेचे.
नाही नको बघू तू.
तो का कशी चालली कलामती.
तोडली गाडी.
आबे आण रे बूट तुझं.
नाही पेन फाईट खेळता.
ए आबा
पेन फाईट मी आणतो माझी पेन.
आबा
गाडी तोडली,
तो का कशी करते ती बारक्या पोरागत कपडे बिपडे कशी करते.
गाडी तोडली,
तोडले का? हम्म.
तोडली. बूट पाहिजे तुला?
लय कडकड पोरं येते. आता आम्ही त्या बुटाची पूजा करणार आहे. म्हणे इकडे ये ना.
पूजेत बसणार आहे म्हणे आपण. म्हणे धर
बघू हो का बूट आणले ती तर घालायचं नाही, तसंच पुजून ठेवायचं.
ती हात बडवायला.
पिको दे
मारू का?
बसा नाही तो.
अमा अगो.
अरे ते तर म्हणला सहा नंबर आहे ना, पाच नंबरचा बूट दिला, फसवलं त्याने हो.
कुठलं दुकान आहे? त्या दुकानात नाही आणायचं आता आपण.
चेंज करून आणायला.
चेंजेस करून आणायला लागल. ठेव त्या बॉक्समध्ये पॅक करून ठेव, परत ते चेंज करून नाही देणार तो दुसरा.
मेरा पहला पोकेमॉन है.
ए ना थांब, तुला बघायचं का हिरो?
धरू जा, ठेवून देते. नको नको नको, काय करू, जा
Oh my God.
जा ठेव. हे बॉक्समध्ये पॅक करून ठेव. भैया ए पोरा, कंपास काय घेतली तू? इकडं बघ माझ्याकडं, अभ्यास करायचा आहे ना तुला? उठ बरं,
मी घेतला मामा, मला आवडला.
दे त्याची कंपास तू.
इधर तुला घे, ही मला हे.
टोपली द्या ना ते.
एक तेरे को, ए, मेरा दो तेरा, ए बाकी पंपास मेरा.
मन्या बी आलाय वाटणीला तर बघ.
म्हणजे तुला पण म्हणजे का तू लब्बर घेऊन जा आपला जा.
दे
ये इकडं चल.
दे ना तू.
मन्या तिथंच फसाला.
करायची मला तुझ्यासोबत.
अशी आमची पोरांची कळवंड असते ना, अशी मस्ती. ए ए ए
चलो तो मेरा पहला पोकेमॉन है लेस्टर का बा.
माराय नको शिकू त्याला.
आता आबा तू खलास. तुला आता तुला लय मारते.
गंमत बघा त्याची कसं मान फिरवते. ती पळून गेली. नको रे, सोड रे, सोड सोड, नको तसं करू. ते म्हणते तू माझ्यापाशी
चल तू इकली या, हे गाली तू खेळ, आपण दोघे गाली गाली खेळू.
बस माझ्या.
वैतागून गेलं ते. ए चल उठ, अभ्यासाला बस.
आज अभ्यास करायचा ना.
मम्मा ही बघ गादी गादी खेळत.
ते कसं आहे, सोड रे त्याला, सोड. चला.
<laughs>